आता मला एका पत्रकाराने विचारलं इथे की तुम्ही या कार्यक्रमासाठी का आलात, आताच कोणीतरी विचारलं, तर मी त्यांना सांगितलं की भारतीय राजकारणामध्ये सध्या जे काही राजकीय नेते आहेत निवडक किंवा कमी संख्येने असतील, जे संविधानाची भाषा करतात, जे संविधानासाठी उभे राहतात आणि संविधानाचा अपमान झाल्यावर जे पेटून उठतात त्याच्यापैकी एक आहे जितेंद्र आव्हाड. आणि म्हणून मला आव्हाड साहेबांनी फोन केल्या केल्या मी त्यांना होकार दिला आणि पुण्याहून या कार्यक्रमासाठी आलो, कारण की संविधानिक नैतिकता जपणाऱ्या काही लोकांची आजच्या राजकारणामध्ये गरज आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना पाईक मानणारे जे काही निवडक राजकीय लोक आहेत त्यापैकी जितेंद्र आव्हाड साहेब आहेत. आणि आपल्याला खरोखर आनंद झाला पाहिजे, अभिमान वाटला पाहिजे की असे काही नेते आज राजकारणामध्ये आहेत जे सातत्याने संविधान आणि त्याच्या नैतिकतेबद्दल बोलतात. त्यांचा फोटो आहे आव्हाड साहेबांचा, मागे आणखी पण काही ठिकाणी मी पाहिला, भारतीय संविधान हातात घेऊन, भारतीय संविधान डोक्यावर घेणं ही साधी गोष्ट नाही. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही संविधानिक अनैतिकता ठेवा तुमच्या मनामध्ये, तुम्ही संविधानिक नैतिकता कोणती पाळू नका. जर आज जितेंद्र आव्हाड साहेबांनी ठरवलं असतं की मला संविधानिक नैतिकता वगैरे काही पाळायची नाही, तर आज ते दुसऱ्या एखाद्या पक्षात राहून मंत्री राहिले असते. परंतु त्यांनी संविधान डोक्यावर घेतलं. पक्षनिष्ठा महत्वाची आहेच, पण संविधान महत्वाचं आहे. संविधानिक नैतिकतेतून जो काम करतो तो माझ्या पक्षाचा नेता आहे, हे त्यांनी मान्य केल्यामुळे आज ते आपल्यासोबत इथे बसलेले आहेत, रॅलीत चालले. तसं पायी चालण्याची त्यांना गरज नाही, पण आपण पाहिलं ते सगळ्यांसोबत पायी चालले, त्यांच्या चेहऱ्यावर घाम ओथंबून वाहत होता, तरी सुद्धा सगळ्यांसोबत ते नारे देत होते. ही जी सामान्य माणसांच्या भावनांची कदर असणारे नेते आहेत ते आपल्याला पाहिजे.